त्या भगवंताचं नाम चिंतन करण आणि हे करत असताना संसारामधलं प्रेम जे आहे ते देवाजवळ ठेवा नाहीतर आपण क्रिया जा करतो आणि प्रेम असतं संसारावरती चा चा क्रिया चालू आहे भक्तीच्या सकाळची वेळ आहे देवाऱ्यासमोर बसलोय देवाला स्नान घालतोय हातामध्ये पाणी घेतलंय घेतलंय आणि स्नान घालतोय आमच्या मोबाईलची काय करतो आपण लगेच मोबाईल आणि दुसऱ्या हातात त्या ठिकाणी देवाला स्नान घालतोय अशी भक्ती असून उपयोग नाही बर का म्हणून क्रिया चालू आहे भक्तीचा प्रेम मात्र संसारावर आहे ना असं चालणार नाही म्हणून संसारावरती जे काही माणसाचं प्रेम जडलंय ना ते तुको बराय सांगतात देवाच्या चरणावरती स्थिर करा विठल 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 आणि याही पलीकडे जाऊन सांगतात ज्या ठिकाणी आपला जन्म झाला ज्या कुटुंबामध्ये आपण राहतोय ज्या समाजामध्ये आपण वावरतोय ज्या पदावरती आपण आहोत ज्या काही परिस्थितीमध्ये आपण वाढत आहोत त्या ठिकाणी जसं ठेवलंय देवाने तसं त्या स्थितीमध्ये समाधान माना त्या ठिकाणी चिंता करू नका ठेविले आनंदे पैसे ची राहावे चित्ती असू द्यावे समाधान नाहीतर माणसाचे चेहरे बघा बर का नुसता श्राद्धाच प्रवचन असलं म्हणून वेगळे चेहरे असतात असं काही नाही कीर्तनामध्ये बघा कोथे मध्ये बघा नुसते चेहऱ्यावरती बारा वाजले किती जोक मारण्याचा प्रयत्न करा किती विनोद सांगण्याचा प्रयत्न करा तरी हसूच येत नाही हो माझ्या कीर्तनातलं दुसरं काही घेऊ नका परंतु एक जीवनामध्ये हसून खेळून जीवन जगा जो हसून खेळून जीवन जगतो त्याच आयुष्य हे तिळतीळ वाढत राहतं कमी होत नाही हसून खेळून जीवन जगेल त्याला कोणत्याही प्रकारचे विकार सुद्धा झडणार नाही हास्य हे माणसाच्या जीवनामध्ये असलं पाहिजे बर का पुरुष मंडळांना सांगते बर का अरे या तो हसलो घर जाके तो ही होणे वाले तुम्हाला घरी जाऊन हसता येणार नाही पत्नीची ना आपली कुरकुर चालूच असते त्यापेक्षा इथं तरी हसा दोन तास इथं स्वतःचा आनंद घ्या विठाल विढल विढल जिसने हसना सीख लिया उसने जीना सीख लिया हंसने की आदत डाल लो क्योंकि रुलाने वाले तो कदम कदम पर मिलते हैं म्हणून शिका जीवनामध्ये हसून खेळून जीवन जगा बघा किती जीवनामध्ये आनंद असतो माणूस जीवनामध्ये आलं ना इतकी काळजी करत बसतो की विचारूच नका पण एक वाक्य लक्षात ठेवा सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं कारण उंच धबधबा होण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं एकदा काय झालं उन्हाळ्याच्या रस्त्याने चालत असताना मी घरी चप्पल विसरली बरं का रस्त्याने चालत असताना माझ्या पायामध्ये चप्पल नव्हती रणरंत ऊन आहे जमीन तापली आहे चटके बसत आहे पायाला आणि जेव्हा मनात विचार आला माझ्या पाय चप्पल नाही थोडा वेळ वाईट वाटलं पण ज्या मागे वळून पाहिला त्यावेळेला एक यौवन असा आला होता की ज्याला पायच नव्हते म्हणजे बघा आपल्याला भगवंतानी जे काही दिलंय त्यामध्ये आनंद माना आपलं जे दुःख आहे ना दुसऱ्याच्या दुःख वजा करा आणि आनंद मिसळा म्हणजे जीवन हे आनंदमय होईल किंवा समयाशी सादर भावे देव ठेवी तैसेची राहावे जस ठेवलंय त्यामध्ये समाधान माना नाहीतर संसार करत असताना इतकी अपेक्षा जीवनामध्ये मानवाला असते बसायला गाडी राहायला माडी काम करायला गडी तरी सुद्धा आमची आशा संपत नाही सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एकमुक्ती यज्ञ नाही केला दिशा हिंदा पावला माया वेष्टीला म्हणून जीवनामध्ये सुखी असं जर वाटत असेल तर त्या भगवान परमात्म्याचं नाम चिंतन करा आणि तो आनंद घ्या आता आपण सर्वांनी या ठिकाणी त्याच भगवान परमात्म्याचं एकदा चिंतन करू नाम चिंतन करू सर्वांनी प्रेमाने टाळी वाजवा विठो बारखुमाय

करत वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ अन भोग नेते फळ संचिताचे बर का संचिता प्रमाणे जे काही भोग आपल्याला भोगायला लागतात ना प्रत्येकाला ते कधी चुकणार नाही कर्माचे तीन प्रकार एक आहे क्रियमान कर्म दुसरा आहे संचित कर्म तिसरा आहे प्रारब्ध कर्म क्रिया क्रियमान कर्म म्हणजे काय जे आता चालू आहे जे आपण करतोय ते झालं क्रियमान संचित म्हणजे काय जे अगोदर करून ठेवलंय ज्याचं फळ आता आपण भोगतोय ते आहे संचित कर्म प्रारब्ध म्हणजे जे काही पुढे आपल्याला आपल्या वाट्याला येणार जे आपल्याला भोगावं लागणार ते आहे प्रारब्ध परंतु लक्षात ठेवा काही लोकांना प्रश्न पडतो ताई आम्ही एवढं भगवंताचं नाम चिंतन करावं आम्ही कीर्तनाला जावं प्रवचनाला जावं तरी सुद्धा आमच्या जीवनामध्ये दुःख का याचं उत्तर असं आहे आता जे दुःख आपण उपभोगतोय हे आता केलेल्या कर्माचं फळ नाही हे मागे करून ठेवलेल्या संचिताचं फळ आहे म्हणून भोगणे ते फळ संचिताचे तुकोबांनी म्हणतात त्या संसारामध्ये वाहवत जाऊ नका आणि वाटतच असेल त्या संसाराची चिंता तर एक काम करा बघा की तुका म्हणे घालू तयावरी भार आणि वाहू हा संसार देवापई देवाच्या चरणावरती हा संसार समर्पित करायचा आहे कारण एक वाक्य लक्षात ठेवा जी काही गोष्ट जी काही कृती आपण ईश्वराला स्मरून करतो ना त्या गोष्टीमध्ये दोष राहत नाही आणि ते कार्य ती कृती सुलभ झाल्याशिवाय राहत नाही विथळ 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 विथळ

आहे म्हणून जाता जाता तुको म्हणतात कि हा संसार त्याच्या चरणावर समर्पित करा अभंगाचं शेवटचं चरण तू का मने घालू कमने E विठाल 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 बघा जाता जाता या ठिकाणी या सर्व माय माय पित्याला एकच संदेश आहे बर का माझ्या आईंनो माझ्या वडिलांनो ो दादांनो एकाच गोष्ट लक्षात ठेवा की आपण जीवनामध्ये कितीही पैसा कमवू संपत्ती कितीही कमवू परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या मुलाबाळांना सुसंस्कारित करा त्यांना चांगले संस्कार द्या जर तुम्हाला वाटत असेल ना म्हातारपणी त्यांनी आपला सांभाळ करावा तर संस्काराची शिदोरी त्यांच्याबरोबर द्या मला हे का सांगावं असं वाटतं कारण तुम्ही या समाजामध्ये निरीक्षण करा अलीकडच्या काळामध्ये तरुण मंडळी जी आहे तरुण युवक जो आहे ना तो निराशेकडे वळत चाललेला आहे काही छोट्या छोट्या कारणांवरून आत्महत्येकडे तो वळत चाललेला आहे आणि म्हणून त्यांच्याजवळ जर विचारांची खंबीर मशाल असेल ना तरुण अशा गोष्टीकडे कधीही वळणार नाही आणि म्हणून त्यांना संस्कार द्या किती इस्टेट मिळवली काही कामाची नाही दादा बर का किती श्रीमंत व्यक्ती आपल्या गावामध्ये असू द्या परंतु त्या श्रीमंताचं पोरग जर रात्री दिसत असेल ना काही अर्थ नाही त्या श्रीमंतीला एक गोष्ट लक्षात ठेवा लोकांना वाटतं माझा बंगला झाला मी झालो श्रीमंत माझ्या घरासमोर कार आली मी फार श्रीमंत झालो लक्षात ठेवा प्रगती कार मी नाही प्रगती घरके संस्कार में है प्रगती उच्च मकन मी नाही प्रगती उच्च मुकाम में हे उन अशी संस्कार द्या त्या म्हातारपणी थकल्या भागल्यावर करण्याचं हे काम नाही तारुण्यातला उत्साह तुमच्यामध्ये ओसंडत आहे ताजेपणा आणि हिम्मत भरभरून वाहत आहे म्हणून आता व्हा आणि कामाला लागा याच जन्मामध्ये स्वप्न बघा आणि याच जन्मामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा या वारकरी संप्रदायामध्ये येऊन या भक्ती परंपरेचं हे छोटस रोग जे आहे त्याला वटवृक्षामध्ये नेण्यासाठी आपला सुद्धा हातभार त्या ठिकाणी लागू द्या हा संदेश तुमच्या समोर ठेवते आणि झालेली सेवा माझ्या सद्गुरूंच्या चरणावरती समर्पित करून याच ठिकाणी थांबते ज्ञानेश्वर माऊली Yeah. you